Shri Swami Samarth. आज आपण बारा राशींपैकी चौथी रास कर्क राशी याबद्दल जाणून घेणार आहोत. या राशीचे लोक कल्पनाशील आणि बुद्धिमान असतात. कर्क राशीवर चंद्रग्रहाची मालकी आहे. ही राशी चार या आकड्याने दर्शवतात. कर्क राशीचा जलप्रदेश, समुद्र, नदी किंवा समुद्रकिनारा यांचा जवळचा संबंध मानला जातो. उत्तर दिशेकडे ही रास विशेष बलवान असते. साधारणपणे कर्क रास चंचल, कोमल, सौम्य पण अस्थिर स्वभावाची दिसून येते. ही रास रजोगुणी जलतत्वयुक्त आहे. तसेच रात्री बलवान असणारी, कफ प्रवृत्तीची, स्त्रीप्रधान आणि बहुसंततीयुक्त आहे. या राशीचे गुण म्हणजे चिवटपणा, लज्जा आणि विवेक. कर्क राशी घेऊन जन्मलेल्या मुलाच्या नावाचे आद्याक्षर ही, हु, हे, दा, दी, दे किंवा दो असावे असा संकेत आहे. कर्क राशीचे चिन्ह हे खेकडा आहे. राशीचा स्वामी चंद्र आहे. कर्क राशीचे लोक हे अतिशय कल्पनाशील असतात. या व्यक्ती आपल्या उत्तम विचार आणि कमालीच्या कल्पनांमुळे ओळखल्या जातात. तसंच कर्क राशीच्या व्यक्तींना स समज ही चांगली असते आणि हसतमुख स्वभाव सर्वांना आपलंसं करून घेतो. पण या व्यक्तींचा मूड ओळखणं हे एक वेगळंच समीकरण आहे. तुमच्या आसपास जर कर्क राशीच्या कोणी व्यक्ती असतील तर हे गुण त्यांच्यात जुळतायत का हे तुम्ही नक्की पडताळू शकता. कर्क राशीच्या लोकांची वैशिष्ट्ये काय आहेत? या राशीचे लोक आपल्या जोडीदाराची खूप काळजी घेतात आणि विश्वासार्ह देखील असतात. ते त्यांच्या जोडीदाराकडूनही अशीच अपेक्षा करतात. या लोकांसाठी त्यांचे नाते खूप महत्त्वाचे असते. हे लोक थोडे गर्विष्ठ असतात आणि त्यांच्या तत्वांवर जगतात. ते आतून मऊ आणि बाहेरून खूप कडक असतात. हे लोक कुशल, मुत्सद्दी आणि हुशार असतात. कर्क राशीचे लोक शक्तीपेक्षा युक्तीने काम करतात आणि करवूनही घेतात. हे लोक दिलेला शब्द पाळतात. जर आपण कर्क राशीच्या महिलांबद्दल बोलायचं झाल्यास कर्क राशीच्या महिलांना संवेदनशील आणि भावनिक मानले जाते. परंतु या स्त्रिया आपल्या भावनांबद्दल सावध असल्यामुळे पटकन प्रेमात पडत नाहीत. दुसरीकडे कर्क राशीच्या स्त्रिया जेव्हा नातेसंबंधात पडतात तेव्हा त्या त्या नात्याशी पूर्णपणे एकनिष्ठ असतात. या राशीच्या महिलांचे मन जिंकण्यासाठी खूप मेहनत करावी लागते.
कर्क राशीचे लोक हे खूप भावनिक आणि कल्पनाशील आहेत. भाषा आणि संवाद कौशल्य हे त्यांचे विशेष गुण आहेत. त्यांचे मन खूप वेगाने चालते, पण हे लोक स्वभावाने खूप चंचल असतात. काही प्रकरणामध्ये त्यांच्यात आध्यात्मिक गुण देखील दिसून येतात. त्यांची स्मरणशक्ती अतिशय तीक्ष्ण असते. ते अतिशय साधे, संवेदनशील आणि दयाळू स्वभावाचे आहेत. रोमॅन्टिक असण्यासोबतच हे लोक आपल्या जोडीदाराप्रती खूप निष्ठावान असतात. भावनिक स्वभावामुळे हे एखाद्याची चूक सहजासहजी विसरत नाहीत. तर कर्क राशीचे काही खास वैशिष्ट्ये आहेत. चला तर जाणून घेऊया कर्क राशीचे पंधरा खास वैशिष्ट्ये. एक, राशीचक्रातील चौथी रास म्हणजे कर्क. राशीचिन्ह खेकडा आहे. ही चर राशी आहे. दोन, राशी स्वामी चंद्र आहे. त्यात पुनर्वसू नक्षत्राचे अंतिम चरण, पुष्य नक्षत्राचे चौथे चरण तसेच अश्लेषा नक्षत्राचे चार चरण येतात. चार, शनी आणि सूर्य व्यक्तीची मानसिक स्थिती अस्थिर ठेवतात आणि अहंकार वाढवतात. पाच, ज्या क्षेत्रात कामाला सुरुवात केली जाते तेथे त्यांना त्रासाला तोंड द्यावे लागते. सहा, शनी बुध योगातून राशीची व्यक्ती बुद्धिमान होते. शनी शुक्र व्यक्तीला पैसा आणि संपत्ती देतात. सात, राशीतील शुक्र हा कर्क राशीला लावण्याची कला देते आणि शनी अधिक आकर्षण देते. आठ, कर्क राशीच्या व्यक्ती उपदेश देणाऱ्या होऊ शकतात. बुध गणिताची जाण आणि शनिदेव लेखनाचा प्रभाव देतात. नऊ, खेकड्याने एखादी वस्तू पंजामध्ये पकडली तर लवकर सोडत नाही. त्याप्रमाणे हे लोकसुद्धा आपले विचार सहजपणे सोडत नाहीत. दहा, ही भावनाप्रधान तसेच ग्रहणशील, एकाग्र आणि धैर्यप्रधान गुण असणारी राशी आहे. अकरा, यांचा मूड बदलायला वेळ लागत नाही. कल्पनाशक्ती आणि स्मरणशक्ती मजबूत असते. बारा, आयुष्यभर मैत्री जपणारे आणि स्वतःच्या इच्छेनुसार काम करणारी ही राशी आहे. तेरा, ही स्वप्नात रमणारी तसेच कष्टाळू आणि उद्यमी राशी आहे. चौदा, या राशीचे लोक बालपणात दुबळे असतात, परंतु वयोमानाने त्यांच्या शरीरात बदल होतो. पंधरा, या राशीच्या लोकांना आहाराकडे विशेष लक्ष देण्याची गरज असते. तर कर्क राशीच्या लोकांचे भाग्यशाली रत्न हे मोती आहे. यांचा चंद्र खराब झाल्यावर मोती घातला पाहिजे. त्याशिवाय पुखराज हे रत्नसुद्धा ते वापरू शकतात. शुभवार हा सोमवार, मंगळवार आणि गुरुवार आहे. यांच्यासाठी शुभ अंक एक, दोन आणि पाच आहे.
कर्क राशीच्या लोकांनी शुभ रंग हा लाल, क्रीम कलर, पिवळा, तपकिरी वापरला पाहिजे. तसेच यांनी महादेव, विष्णू, कार्तिकेय या देवांची पूजा करावी. धनप्राप्तीसाठी कर्क राशीने ओम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा एक माळी जप करावा. तसेच गरिबांना मदत करणे, गाय, कुत्रा, मुंगी यासारख्या प्राण्यांना खाऊ घालणे या दानधर्माच्या गोष्टी कराव्या, जेणेकरून यांचा चंद्र मजबूत होईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कर्क राशीबद्दलची माहिती तुम्हाला आवडली का ते कमेंट करून नक्की लिहा. जय श्री स्वामी समर्थ.